हाय फ्रेंड्स, तर कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर मी वर्षा माझ्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, काय सगळ्यांना असा प्रश्न पडतो, जेव्हा आपण शहरामध्ये राहतो तेव्हा आणि खूप सारं धान्य आपण गावाकडून आणतो किंवा दुकानातून आणतो तेव्हा ते कसं ठेवायचं किंवा मी कसं ठेवते ते तुम्हाला आज दाखवणार आहे. तर गावाकडून जे आणतात लोक ते बऱ्यापैकी वाळवलेलं चांगलं असतं किंवा त्याच्यामध्ये गावाकडची लोकं खूप काय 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 टाकतात, त्याच्यामुळे धान्याला किडे वगैरे लवकर काय होत नाही. पण जेव्हा आपण मार्केटमधून आणतो तेव्हा ते कसं असतं कसं नाही आपण सांगू नाही शकत. तर ते आणल्यानंतर खराब होऊ नये किंवा त्याला किडा होऊ नये त्यासाठी मी काय करते हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मला तर गावाकडून काही धान्य वगैरे काही येत नाही, त्याच्यामुळे मला इथून मार्केटमधूनच जे काय असेल, ज्वारी असेल, गहू असेल, जे काय असेल ते घ्यावं लागतं. आणि ते मग कसं असेल कसं नाही आपण सांगू नाही शकत, कितपत वाळवलेलं असेल किंवा काय हे नाही सांगू शकत. त्याच्यामुळे आपण ते व्यवस्थित जास्त दिवस टिकावं किंवा त्याला किडे वगैरे होऊ नयेत त्यासाठी आपण कुठली काळजी घ्यावी हे मी आज सांगणार आहे. आणि मी कसं ठेवते माझं धान्य जास्त आणल्यानंतर ते मी या व्हिडिओमध्ये आज तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला वेळ न घालवता आता मी स्टार्ट करते.
तर बघा इथे माझ्याकडे एवढाच ड्रम आहे, तर मी तो मोकळा करत होते कारण त्याच्यामध्ये होते नाचणी. तर म्हटलं नाचणी काय जास्त नाही आहेत तर ते दुसऱ्या पोत्यामध्ये ओतून ठेवावे. तर मग मी आता इथे तांदूळ जे आहेत ते दोन गोण्यांमध्ये होते, ते एका गोण्यामध्ये करते आणि नाचणी एका पोत्यामध्ये भरून ठेवते, म्हणजे ड्रम जो आहे तो रिकामा होईल.
तर बघा रिकामा ड्रम करून घेतला मी आणि जे काय तांदूळ रेशनिंगचे मला ज्वारीमध्ये टाकण्यासाठी लागतात ते एका गोणीमध्ये सगळे करून ठेवले आणि ड्रम मोकळा करून चांगला पुसून वगैरे घेतला. तर माझ्याकडे पण एवढं काही ठेवण्यासाठी नाही, फक्त एवढा ड्रम आणि एक टाकी आहे, तर तेवढ्यातच जेवढं काय बसेल तेवढं मी ठेवत असते. पण टाकीचं झाकण थोडं लूज आहे, त्याच्यामुळे मग मी ते गोणीच त्याच्यामध्ये टाकीमध्ये ठेवत असते. पण गोणीमध्ये पण ती मी जे गहू वगैरे आणेन ते साफ करूनच मगच ठेवते.
तर ही बोरिक ॲसिड पावडर आहे धान्यात टाकायची, तर मी ही टाकते. तर बघा आपण गावाला कसं इंजेक्शन असतात धान्यात टाकायची, ती टाकतात. तर त्याच्यानंतर तुम्हाला सांगते लिंबाचा पाला टाकतात, असं काय काय वेगवेगळं टाकतात. तर इथं तर काही आपण जास्त काय आणत नाही, पण गावाला खूप धान्य असतं आणि त्याच्यामुळे मग इंजेक्शन वगैरे त्याच्यामध्ये ते टाकतात. तर मी तर आता ही पावडर वापरते, बोरिक ॲसिड पावडर. आणि ही पावडर ना टाकल्यानंतर
किमान ना आपण 30 दिवस तरी ते धान्य वापरायचं नाही. हे बघा, ही पावडर असते, कोणत्या पण दुकानात तुम्हाला किराणा मालाच्या वगैरे दुकानात भेटून जाते सहज. तर हे एवढा पुडा ना 45 रुपयाचा आहे, त्याच्यामध्ये एवढी पावडर आहे बघा. तर 45 रुपयाचं आहे हे, 90 ग्रॅम फक्त पावडर आहे. आणि ह्याच्यावर असं लिहिलेलं नाही बरं का, बघू, ह्याच्यावर असं लिहिलेलं नाही, पण आपण ना काय करायचं, ही पावडर टाकल्याच्या नंतर किमान 15-20 दिवस तरी ते धान्य यूज नाही करायचं, त्याच्यानंतर केलं तरी चालेल. जर असेल इमर्जन्सी तर आपण तर साफच करतो, इमर्जन्सीमध्ये आपल्याला करायचं असेल तर करू शकतो, त्यात काय प्रॉब्लेम नाही. पण मी तर बघा सेपरेट थोडंसं काढून ठेवते, कारण मी आत्ताच दळून आणले आणि ते सहज 15 दिवस जाईल, तर त्याच्यामुळं मग मी आता भरून ठेवते. आणि जरी तुमचं असं काय असेल तरी तुम्ही थोडंसं दळणापुरतं काढून ठेवून बाकीच्या ह्याच्यामध्ये पावडर मिक्स करून तुम्ही ठेवू शकता. तर आता मी पावडर मिक्स करून ठेवते. आता मी कसं ठेवते ते बघा. तर हा ड्रम आहे, तर याच्यामध्ये मी आता खाली ज्वारी टाकणार आहे, कारण ज्वारी जास्त लागत नाही, गहू जास्त यूज होतो, तर गहू बाहेरच ठेवणार आहे, कारण एवढाच ड्रम आहे माझ्याकडं, मी पोतामध्येच ठेवून देते असते. तर ही पावडर आहे ना सगळ्यात आधी थोडीशी आपल्याला खाली तळभागाला ना टाकायची स्टार्टिंगला. तर सगळीकडे असे बुडाला ना पसरून अशी टाकायची पावडर ही. तर आता मी टाकली बघा, ड्रम जागेवर ठेवते.
तर बघा मी आणलं ना धान्य असं जास्त जर जास्त म्हणजे 30 किलोचं आणतो आम्ही, 30 किलोच्या ज्या गोणी भेटतात त्या. तर 30 किलोच्या आणलं की मग मी काय करते, माझ्याकडे चाळण तर ऑलरेडी आहेच दळण साफ करण्यासाठी, तर ज्वारीला पण गहूला पण एकच आहे, काय काय ठिकाणी वेगवेगळी पण भेटते. तर मी पहिलं धान्य चाळून घेते.
तर बघा ह्याच्यामध्ये तर किडे एक दोन दोन तीन किडे तरी सापडतातच साफ करताना. तर व्यवस्थित दिसतंय की नाही काय माहित. तर मी चाळूनच ठेवते त्यासाठी, कारण ह्याच्यामध्ये जे किडे असतील ना ते परत त्या ड्रममध्ये जायला नको, त्यासाठी मग मी चाळून ठेवत असते. आणि जेव्हा आपण विकत आणतो ना त्याच्यामध्ये किडे ना तुम्हाला एक दोन तरी सापडणारच असतातच असतात. तर त्यासाठी आता मी चाळून व्यवस्थित ठेवते.
तर चुकून जर आपल्याकडं लक्ष नसेल आणि चुकून जास्त किडे झाले ज्वारीमध्ये किंवा गव्हामध्ये किंवा अन्य दुसऱ्या कशामध्ये पण, तर किडे झाले ना, तर काय करायचं, असं खाली मी जसं फरशीवर चाळतीये तसं चाळायचं नाही, कारण ते सगळे किडे ना आपल्या घरात होतात आणि दुसऱ्या धान्याला पण होऊ शकतात. त्याच्यामुळं काय करायचंय, एक असा टब घ्यायचा आहे किंवा असं घमेलं किंवा काय पण तुम्ही घेऊ शकता, ज्याच्यामध्ये अशी चाळण व्यवस्थित बसेल. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं त्या टपामध्ये, आणि असं पाणी घ्यायचं टपामध्ये, थोडंसं घ्यायचं नॉर्मली, अर्धा टप वगैरे एवढं पण नाही घ्यायचं, अर्ध्याच्या खालीच घ्यायचं. आणि त्याच्यानंतर असं चाळणीमध्ये धान्य ते जे काही किडे झालेले असेल ते धान्य घ्यायचं आणि पाण्यामध्ये चाळायचं. तर मग पाण्यामध्ये चाळल्यानंतर ते किडे सगळे पाण्यात पडतात आणि मग त्या किड्यांना काही वरती येता येत नाही. मग त्या पाण्यामध्ये ते चाळायचं धान्य, असं करायचं. गावाकडं पण असंच करतात. तर आता ह्याच्यात काय एवढे किडे वगैरे नाही आहेत, एखादा दुसरं सापडतोय, तर त्याच्यामुळे मी खालीच चाळून घेतेय आणि किडा सापडला की तो मारते, असं करते. तर आपण म्हणतो विकतचं धान्य म्हणजे विकतचं ज्वारी गहू त्याच्यामुळे साफ असतं, त्याच्यामध्ये कचरा नसतो, तर असं नसतं. आपण दरवेळेस दळण करताना ना ते नीट करूनच द्यायचं. तर त्याच्यामध्ये एक दोन तरी खडे आपल्याला सापडतातच, तुम्ही किती पण बघा. तर बघा आत्ता मी चाळणीमध्ये जे धान्य घेतलंय ते सहज साफ करताना बघा हे दोन खडे सापडलेत, तर बघू शकता. मग तुम्ही वजनासाठी म्हणा किंवा कशासाठी ते खडे टाकलेले असतात किंवा ऑलरेडी असतील पण असं काही नाही. पण हे बघा हे दोन खडे तर आता मला सापडलेत. तर मी प्रत्येक वेळेस जरी विकत आणलेलं असलं ज्वारी गहू तरी पण ते घरी साफ करूनच मगच दळायला देते. हे बघा याच चाळणीमध्ये आता तिसरा खडा मला सापडलाय, बघू शकता तुम्ही. तर काही लोक म्हणतात की वजनासाठी वगैरे टाकतात, टाकत असतील काय सांगू शकत नाही. पण कधी कधी काय होतं, असं नाही की शेतातनं धान्य आपल्याला सगळं व्यवस्थितच मिळतं असं नाही. गावाकडच्या तर धान्यात खूप खडं असतात, खूप म्हणजे खूप, गव्हात म्हणा किंवा ज्वारीत म्हणा कचरा असतोच. मग ह्याच्यात तर काय असणारच, पण कमी असतो, एक दोन खडे सापडतात. आत्ता जसे मला सापडले तसे. त्याच्यामुळं काय करायचं, चौथा खडा सापडलेला आहे बघा. तर त्यामुळं ना आपण दळण हे स्वच्छ करूनच दळायला द्यायचं, असं करायचं.
आणि अजून एक की तुम्हाला सांगायचं राहिलं की ज्वारीमध्ये ना काळ्या कलरची पण ज्वारी असते. काळ्या कलरची ज्वारी जी आपण म्हणतो, ज्वारी म्हणू किंवा त्याला काय बोलतात मला आता आठवना. आणि मग मी बसायला गेले आणि तेव्हाच त्यांची सासू पण आली होती आणि त्या दळण करत होत्या. तर बघा, काही ना नसतं माहीत, कारण केलेलं नसतं त्याच्यामुळं. तर त्या ज्वारीचं दळण करत होत्या आणि तेव्हा मग त्या विचारायला लागल्या की म्हणजे त्यांची सासू आली होती आणि त्या विचारत होत्या की अक्का हे काळं काय असतं आणि हे खूप आहे ज्वारीमध्ये. तर मग तेव्हा मी त्यांना सांगितलेलं की हे असतं ज्वारीमध्ये आणि ते काढायचं असतं, त्यानंच तुमच्या भाकरी काळ्या वगैरे होत असतील. तर मग तेव्हा त्यांना समजलं की कशामुळे भाकरी काळ्या होत्यात. तर असं पण असतं, पण विकतच्या ज्वारीमध्ये मला दिसलं नाही कुठं, क्वचित असेल एखादं, नाहीतर आम्ही तर आता मार्केटमधून आणतो त्याच्यामध्ये तर नाही कुठं दिसलेलं. पण आपण जेव्हा गावाकडून ज्वारी आणतो, घरची आपल्या असते, तेव्हा त्याच्यामध्ये एखादं ते असू शकतं काळं, तर ते जे असतं. तर बघा आता ही ज्वारी आपण अशी दाबली तरी पूर्ण कठीण आहे, काहीच नाही, पण ते असं ज्वारीसारखंच असतं, पण असं दाबलं की त्याच्यामधून असं काळं पीठ किंवा मिसरीसारखं काळं निघतं. ते जे असतं ते आपण बाजूला काढून टाकायचं असतं. बस एवढंच माझं सांगण्याचा उद्देश आहे, कारण काही काहींना माहीत नसतं म्हणून मी सांगते.
तर बघा मी थोडीशी ज्वारी आधी चाळून घेतली, म्हणजे अर्धा टप तरी ज्वारी चाळून घेतली आणि ती व्यवस्थित म्हणजे नीट पण करून ठेवली. नीट म्हणजे जे मला दिसतील खडे तेवढे मी तर काढलेत आणि त्याच्यानंतर मग नंतर दळण करताना पण मी ते व्यवस्थित साफ करूनच देणार आहे, असं नाही देणार आहे जरी आत्ता साफ केलं असेल तरी. तर अर्धा टप तर मी आता चाळून घेतलं आहे. आता बघा आपण खाली तर टाकली आहे पावडर, त्याच्यानंतर ही ज्वारी टाकायची. आता ज्वारी पण चांगली पसरून व्यवस्थित टाकायची ड्रममध्ये. आणि बघा ज्वारी टाकली त्याच्यावर पण आता आपल्याला पावडर टाकायची आहे सगळ्या बाजूला पसरून अशी. तर या पद्धतीने बघा.
तर फायनली सगळी ज्वारी चाळून व्यवस्थित मी डब्यामध्ये भरली. आता तुम्हाला दाखवते. तर बघू शकता पावडरचा हात आहे पांढरा.
तर बघा एवढे सगळे खडे निघाले तेवढ्या ज्वारीमध्ये. तर आपण म्हणतो की खडे नसतात, खडे नसतात, पण असतात खडे. किमान आपण 5 किलोचं दळण जरी काढलं तरी त्याच्यामध्ये 2-4 खडे तरी सापडतातच. त्यामुळं दळण हे व्यवस्थित नीट करूनच द्यायचं.
तर बघा फ्रेंड्स, मी ज्वारी आणि गहू असे ठेवते. तर ज्वारी तुम्हाला दाखवलं, सेम गव्हाचं आपल्याला करायचं आहे, त्यात काय वेगळं नाही.
सेम गहू पण आपल्याला असेच ठेवायचे चाळून. तर तुम्ही बघितलंच, मी दाखवले ज्वारीमध्ये किती खडे घावले. तर आपल्याला वाटतं की आपण जी विकत ज्वारी घेतो चांगली क्वालिटीची घ्या किंवा कशी पण घ्या, पण ती त्याच्यामध्ये खडे तर सापडतातच. तर तुम्हाला मी दाखवले एवढे खडे एवढ्या ज्वारीमध्ये सापडले. तर असं नाही करायचं की विकत आपण चांगल्या क्वालिटीची आणली ज्वारी किंवा गहू साफ करायचे नाहीत तसेच दळायला द्यायचे, असं नाही करायचं. तर साफ करायला आपल्याला काय एवढा वेळ नाही लागत, गावाकडच्या धान्याप्रमाणे त्याच्यात काय जास्त घाण नसते, पण असतात 1 2 3 तरी खडे सापडतात. तर आपण ज्वारी किंवा गहू मार्केटमधून जरी आणली चांगल्या क्वालिटीची तरी व्यवस्थित साफ करायची आणि मगच दळायला द्यायची. तर तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल किंवा तुम्हाला याने जरा थोडी जरी मदत काही झाली असेल माझ्या इन्फॉर्मेशनची, तर तुम्ही नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा. तर भेटूयात पुन्हा एकदा उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.